नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण इयत्ता चौथी मंथन परीक्षेचा अभ्यासक्रम सुरू केलेला आहे. त्यामध्ये आपण गणिताचे घटक पाहत आहोत. आतापर्यंत आपण पाच घटकांचा अभ्यास केलेला आहे. आज पाहणार आहोत सहाव्या घटकांचा अभ्यास, म्हणजेच संख्यांचा लहान मोठेपणा आणि संख्यांचा चढता व उतरता क्रम. आता बघा मित्रांनो, आतापर्यंत आपण मोठ्यात मोठी संख्या, लहानात लहान संख्या, स्थानिक किंमत, दर्शनी किंमत, पाच अंकी संख्येची ओळख, अंक संक, देवनागरी लिपी, आंतरराष्ट्रीय लिपी या सर्व गोष्टीचा आपण अभ्यास केलेला होता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचा लहान मोठेपणा आणि संख्यांचा चढता व उतरता क्रम हे पाहणार आहोत. पहिले जे घटक आहे ते सर्व खूप सोपे आहेत. इथून पुढे जे काही घटक येणार आहेत ते अवघड आहेत, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित लक्ष द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जावा. आपण येत्या चौथी मंथन परीक्षेचा अभ्यासक्रम पूर्ण करून आपण त्याचा सरावसुद्धा घेणार आहोत. तर आज आपण पाहणार आहोत संख्यांचा लहान मोठेपणा आणि संख्येचा चढता व उतरता क्रम. आता संख्येचा लहान मोठा समानता दर्शवण्यासाठी आपल्याकडे हे दोन प्रकारे चिन्ह वापरले जातात. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले होते बरोबर चिन्ह कोणते, मोठे कोणते आणि लहान कोणते. आता हे आहे लहान चिन्ह, हे आहे मोठे चिन्ह आणि हे आहे बरोबर चिन्ह. या चिन्हाचा वापर केला जातो, त्यामुळे आपल्याला या तिन्हीपैकी चिन्ह परीक्षेमध्ये येतात आणि प्रश्न आल्यानंतर आपल्याला उत्तर लिहायचं असतं. आता बघूया, उदाहरण घेऊया. यामधीलच एक उदाहरण घेऊया, कारण की त्यामुळे तुम्हाला व्यवस्थितरित्या समजणार आहे. बघा आता त्र्याहत्तर हजार चारशे त्रेपन्न बॉक्स दिलेला आहे, त्र्याहत्तर हजार तीनशे त्र्याण्णव या उदाहरणात चौकटीत कोणते चिन्ह द्याल? आता बघा, त्र्याहत्तर हजार चारशे त्रेपन्न हे चा त्र्याहत्तर हजार तीनशे त्र्याण्णवपेक्षा मोठे असल्यामुळे आपल्याला मोठे चिन्ह द्यावे लागेल. तर मोठे चिन्ह कोणते रे यामधले? तर मोठे चिन्ह हे आहे, बरोबर ना? मग यामध्ये काय करावं लागेल आपल्याला, हे चिन्ह या पर्यायामध्ये द्यावे लागेल. अशा प्रकारे आपण चढता आणि उतरता क्रमसुद्धा घेऊ शकतो. आता चढता उतरता क्रम म्हणजे काय, जर आपल्याला एखादी पायरी चढायची असेल तर आपण काय करतो, खालून वरती जातो आणि जर आपल्याला खाली उतरायचं असेल तर वरून खाली येतो. त्याचप्रमाणे काय करायचं आहे, लहान संख्येपासून मोठ्या संख्येपर्यंत हा चढता क्रम झाला आणि मोठ्या संख्येवरून खाली येणे म्हणजे खालच्या संख्येपर्यंत येणे हा उतरता क्रम झाला. अशा प्रकारे आपल्याला चढता आणि उतरता क्रमसुद्धा पाहायचा आहे आणि त्यावरील उदाहरणंसुद्धा आपण पाहणार आहोत. चढता आणि उतरता क्रमसुद्धा तुम्हाला आतापर्यंत शिकवलेल्या घटकासारखाच खूप सोपा आहे. यानंतरचे जे पुढचे घटक येणार आहेत ते अवघड असणार आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा, सबस्क्राईब करत जावा आणि रोज नवीन नवीन व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही रोज बघत जावा. तर चला करूया आपण स्वाध्यायाला सुरुवात.
आता आपला आहे चढता क्रम आणि उतरता क्रम किंवा संख्येचा लहान मोठेपणा या घटकामधील व्यवसाय क्रमांक सात. आता ह्या व्यवसाय क्रमांक सात यामधील पहिला प्रश्न आपण वाचून घेऊया. खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत, लिहिलेल्या नाहीत. आता हा नाहीत शब्द आणि आहेत शब्द या व्यवस्थितरित्या लक्ष द्यायचं आहे या शब्दांकडे, कारण की परीक्षेमध्ये तुम्हाला आहेत असं वाटतं, आहेतचं पण उत्तर दिलेलं असतं आणि नाहीतचं पण उत्तर दिलेलं असतं. त्यामुळे प्रश्न वाचताना कन्फ्यूज व्हायचं नाही, व्यवस्थितरित्या प्रश्न दोन वेळा वाचून घ्यायचा आहे. आता बघा, खालीलपैकी कोणत्या घटकातील पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत असा प्रश्न विचारलेला आहे. तर आपण काय करायचं आहे, लिहिलेल्या नाहीत, चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, चढता क्रम नसलेल्या संख्या शोधायच्या आहेत. आता बघा इथे काय आहे, पहिल्या पर्यायामध्ये छत्तीस हजार नऊशे चार. आता इथे छत्तीस हजार आहे, इथे छत्तीस हजार आहे, इथे पण छत्तीस आहे, इथे पण छत्तीस आहे. मग आता काय करायचं आपल्याला, ही संख्येपेक्षा या संख्या मोठ्या आहेत का लहान आहेत हे आपल्याला पाहायचं आहे. आता छत्तीस हजार नऊशे चार याच्यापेक्षा मोठी आहे का छत्तीस हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी, तर नाही. त्यामुळे हा पर्याय काय असणार आहे आपला, चुकीचा असणार आहे. म्हणजे हा पर्याय चढता क्रम नाही, म्हणजे आपण इथे काय करूया, नाही म्हणून सांगूया. त्यानंतर बघा दोन नंबरचा पर्याय दहा हजार दोनशे चौतीस, दहा हजार दोनशे त्रेचाळीस, चौदा हजार तीनशे पंचवीस आणि चौदा हजार पाचशे तेवीस. आता चढता क्रम आहे का हा, दहा हजार आहे, इथे दहा हजार आहे, इथे चौदा आहे, इथे चौदा आहे. मग दहा हजारापेक्षा चौदा मोठे आहे, इथे पण दहा हजार आहे, परंतु दोन हजार दोनशे चौतीसपेक्षा दोनशे त्रेचाळीस हे मोठं आहे, म्हणजे या संख्येपेक्षा ही संख्या मोठी आहे. त्यानंतर बघा दहा हजार दोनशे त्रेचाळीसपेक्षा चौदा हजार तीनशे पंचवीस ही सुद्धा संख्या मोठी आहे आणि त्यानंतर बघा चौदा हजार पाचशे तेवीस ही दहा हजार तीनशे पंचवीसपेक्षा सुद्धा मोठी आहे, म्हणजे हा चढता क्रम आहे. आता त्यानंतर बघूया तीन नंबरचा पर्याय काय आहे, आठ हजार नऊशे सत्त्याण्णव, परत नऊ हजार पाच, नऊ हजार सातशे एकोणनव्वद आणि नऊ हजार आठशे ऐंशी. तर बघा आता आठ हजार नऊशे सत्त्याण्णवपेक्षा नऊ हजार पाच हे काय असणार आहे, मोठं आहे. आणि त्यानंतर बघा नऊ हजार सातशे एकोणनव्वद हे नऊ हजार पाचपेक्षा सुद्धा मोठे आहे. आता नऊ हजार सातशे एकोणनव्वदपेक्षा नऊ हजार आठशे ऐंशी सुद्धा काय असणार आहे, मोठा असणार आहे. त्यामुळे हा सुद्धा काय आपला चढता क्रम झालेला आहे, परंतु एक नंबरचा पर्याय आपला चढता क्रम नाही. त्यानंतर बघा पुढचा चौथा नंबरचा पर्याय आहे सत्तेचाळीस हजार चारशे पाच. आता सत्तेचाळीस हजार चारशे पाच परत काय आहे चव्वेचाळीस. आता ह्या पर्यायानंतर हा पर्याय काय झाला रे, लहान झाला, म्हणजे हा अंकच सत्तेचाळीसपेक्षा चव्वेचाळीस हजार हे लहान असल्यामुळे हा पर्याय आपण इथंच कट करूया, हा चढता क्रम नाही. परंतु आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न काय विचारलेला आहे, चढत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत, म्हणजे आपल्या कुठल्या चढत्या क्रमाने लिहिलेले नाहीत रे, तर अ आणि ड, आणि लिहिलेल्या कोणत्या आहेत, ब आणि क. तर अ आणि डचा पर्याय आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे. बघा अ आणि क आहे, इथे ब आहे, अ क ड आहे आणि इथे काय आहे अ आणि ड. म्हणजे आपलं उत्तर क्रमांक काय असणार आहे, चार असणार आहे, अ आणि ड. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, साडेबारा हजार, साडेबाराशे, पावणे बाराशे, सव्वा बारा हजार या संख्या उतरता क्रमाने लिहिल्यास सर्वात शेवटी कोणती संख्या येईल? आता बघा साडेबारा हजार, साडेबाराशे, पावणे बाराशे, सव्वा बारा हजार. आता साडेबारा हजार म्हणजे कसे लिहायचं, साडेबारा हजार म्हणजे बारा हजार किती असले पाचशे असणार आहे. साडेबारा हजार म्हणजे बारा हजार पाचशे. परत काय आहे साडेबाराशे, साडे बाराशे म्हणजे किती असणार, साडेबाराशे म्हणजे बाराशे पन्नास. परत पावणे बाराशे, पावणे बाराशे म्हणजे किती असणार आहे अकरा पंच्याहत्तर असणार आहे. त्यानंतर बघा सव्वा बारा हजार, सव्वा बारा हजार, सव्वा बारा हजार म्हणजे किती असणार आहे, सव्वा बारा हजार म्हणजे बारा हजार एकशे पंचवीस असणार आहे. तर आता बघा यामध्ये जर आपल्याला काय सांगितलं आहे, उतरत्या क्रमाने संख्या लिहायची आहे, सर्वात शेवटी संख्या कोणती येईल. आता सर्व सर्वात शेवटी संख्या येण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, बारा हजार पाचशे हे सर्वात मोठे आहे. त्यानंतर बारा हजार एकशे पंचवीस म्हणजे सव्वा बाराशे सव्वा बारा हजार आहे, म्हणजे बारा हजार पाचशे, सव्वा बारा हजार आणि बाराशे पन्नास त्यानंतर येणार आहे. आणि त्यानंतर येणार आहे आक म्हणजे पावणे बाराशे, पावणे बाराशे म्हणजे अकरा, पावणे बाराशे म्हणजे एक हजार एकशे पंच्याहत्तर. तर आता आपलं लास्ट कोणती संख्या आली तर एक हजार एकशे पंच्याहत्तर ही संख्या आली. पर्यायामध्ये एक हजार एकशे पंच्याहत्तर आहे का बघून घ्यायचं आहे. तर एक नंबरच्या पर्यायामध्ये एक हजार एकशे पंच्याहत्तर आहे म्हणजे आपण काढलेलं उत्तर काय असणार आहे, बरोबर असणार आहे. त्यानंतर बघा तीन नंबरचा प्रश्न आहे, खालील कोणत्या पर्यायातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत. आता पहिला प्रश्न असा होता आपल्याला लिहिलेल्या नाहीत, चढत्या क्रमाने विचारलं होतं, आता इथे उतरल्या उतरत्या क्रमाने लिहिलेले आहेत. आता उतरत्या क्रमाने बघताना बघा कोणत्या पर्यायातील संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या नाहीत. आता दोन हजार नव्याण्णव, दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर बघा उतरत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत. आता दोन हजार नव्याण्णव, दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर, दोन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर, दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव. आता ह्या सर्व संख्या काय झालेल्या तर मित्रांनो दोन हजारपेक्षा दोन हजार एकशे चौऱ्याहत्तर मोठा आहे, दोन हजार तीनशे अठ्ठ्याहत्तर त्याच्यापेक्षा मोठा आहे आणि दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव हे काय आहे हे सुद्धा मोठा आहे. म्हणजे हा काय झाला चढता क्रम झालेला आहे. आपल्याला काय सांगितलं आहे उतरत्या क्रमाने लिहिलेल्या नाहीत, तर हा येणार नाही. पस्तीस हजार सहाशे बत्तीस, पंधरा हजार सहाशे एकावन्न, पंधरा हजार पाचशे पंच्याऐंशी आणि पन तेरा हजार पाचशे चाळीस. आता बघा पंधरा पस्तीस हजार पाच सहाशे बत्तीस. आता पस्तीस हजार सहाशे बत्तीस, त्यानंतर बघा पंधरा हजार सहाशे पस्तीस हजारपेक्षा पंधरा हजार लहान आहे. त्यानंतर पंधरा हजार पाचशे पंच्याऐंशी या संख्येपेक्षा सुद्धा ही संख्या लहान आहे आणि या संख्येपेक्षा सुद्धा तेरा हजार लहान आहे, म्हणजे हे काय असणार आहे आपलं बरोबर असणार आहे, उतरत्या क्रमाने लिहिलं असणार आहे. त्यानंतर क नंबरचा पर्याय बघूया. नऊ हजार सदतीस, पाच हजार सहाशे सव्वीस, पाच हजार चारशे सदुसष्ट, चार हजार पाचशे बत्तीस. आता या नऊ हजारपेक्षा पाच हजार कमी असणार आहे, पाच हजारपेक्षा सुद्धा पाच हजार कमी असणार आहे, चारशे कमी असणार आहे आणि त्यानंतर सुद्धा चार हजार पाचशे बत्तीस सुद्धा कमी असणार आहे. म्हणजे आपला ब क नंबरचा पर्याय सुद्धा बरोबर असणार आहे, उतरत्या क्रमाने लिहिलेला असणार आहे. त्यानंतर बघा पस्तीस हजार दोनशे अठरा, सोळा हजार दोनशे एकोणीस, त्यानंतर सोळा हजार ब्याण्णव आणि बारा हजार नऊशे चौसष्ट. आता पस्तीस हजारातनं सोळा हजार गेले, मग सो सॉरी पस्तीस हजारापेक्षा सोळा हजार हे लहान आहे, सोळा हजारापेक्षा सुद्धा सोळा हजार ब्याण्णव हे सुद्धा लहान आहे आणि त्यानंतर हे बारा हजार नऊशे चौतीस सुद्धा हे लहान आहे. त्यामुळे आपलं तीन पर्याय बरोबर आहेत. आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, कोणत्या संख्या उतरत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत. आता बघा दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे आपला, ब आहे बरोबर, क आहे बरोबर आणि ड बरोबर आहे, परंतु पर्याय क्रमांकामध्ये आपल्याला ते शोधावं लागणार आहे. आता एक नंबरचा पर्यायामध्ये ब आणि ड दिलेला आहे, परंतु आपल्याकडे काय आहे, क सुद्धा बरोबर आहे, म्हणजे ए नंबरचा पर्याय आपला काय होणार आहे, येणार नाही. त्यानंतर क फक्त बरोबर आहे, इथे दोन संख्या तीन आपल्या संख्या बरोबर आहेत, हा सुद्धा पर्याय येणार नाही. परत अ आणि क सुद्धा, हे अ आणि क मध्ये सुद्धा चुकीचं आहे. आता बघा ब क ड हे चार नंबरच्या पर्यायामध्ये आपला ब क आणि ड हे सुद्धा बरोबर आहे, म्हणजे उत्तर क्रमांक आपलं काय येणार आहे, चार येणार आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घ्यायचा आहे चारशे अठ्ठावीस, चारशे आठ, चारशे सहा, आठशे बारा व आठशे दोन या संख्या चढत्या क्रमाने लिहिल्यास मध्यभागी येणाऱ्या संख्येतील अंकाचा गुणाकार किती. आता बघा चारशे अठ्ठावीस, चारशे आठ, चारशे सहा, चारशे बारा व आठशे दोन. आता या संख्या आपण अगोदर लिहून घेऊया आणि मग त्याचा चढता क्रम करूया. चारशे अठ्ठावीस अधिक काय चारशे आठ, चारशे सहा, आठशे बारा आणि आठशे दोन या संख्या काय करायच्या आपल्याला चढत्या क्रमाने लिहिल्यास मध्यभागी येणाऱ्या संख्येतील अंकाचा गुणाकार किती. आता बघा या संख्या आपल्याला काय करायच्या आहेत, चढत्या क्रमाने लिहायच्या आहेत. चढत्या क्रमाने लिहिल्यानंतर कोणती येते प्रथम संख्या चारशे सहा येते, त्यानंतर चारशे आठ येते, त्यानंतर बघा चारशे अठ्ठावीस येईल, चारशे अठ्ठावीस येईल आणि त्यानंतर येईल आठशे दोन आणि आठशे बारा. बघा मित्रांनो आठशे दोन, आठशे बारा, चारशे सहा, चारशे आठ, चारशे अठ्ठावीस, आठशे दोन, आठशे बारा या संख्या आपण चढत्या क्रमाने लिहिल्या. मध्यभागी येणाऱ्या संख्येतील अंकाचा गुणाकार. आता मध्यभागी येणाऱ्या अंकातील संख्येचा गुणाकार किती येतो हे आपल्याला कळायचं आहे. मध्यभागी कोणता एक अंक येतो चारशे अठ्ठावीस. आता हे चारशे अठ्ठावीस आहे तसं लिहून घ्यायचं आहे. चार गुणले दोन गुणले आठ आपल्याला गुणाकार करायचा आहे. आठ दोन्ही सोळा, सोळ चौक चौसष्ट येतं, म्हणजे उत्तर क्रमांक आपला किती येणार आहे चौसष्ट येणार आहे. पर्यायामध्ये बघा तीन नंबरचा पर्याय आपला बरोबर असणार आहे, तीन नंबरचं उत्तर आपलं असणार आहे.
त्यानंतरचा पाचवा प्रश्न घ्यायचा आहे. पंचवीस हजार आठशे सत्तावीस, पंचवीस हजार सातशे ब्याऐंशी, पंचवीस हजार आठशे दोन व पंचवीस हजार नऊशे पाच या संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास चौथ्या क्रमांकावर येणारी संख्या कोणती? आता बघा पंचवीस हजार आठशे सत्तावीस लिहून घेऊया अगोदर संख्या. पंचवीस हजार आठशे सत्तावीस, पंचवीस हजार सातशे ब्याऐंशी, पंचवीस हजार आठशे दोन व पंचवीस हजार नऊशे पाच. आता या संख्या आपल्याला काय करायच्या आहेत? च उतरत्या क्रमाने लिहायच्या आहेत. आता उतरत्या क्रमाने लिहायचे म्हणजे सर्वात मोठी संख्या कोणती असणार आहे? पंचवीस हजार सर्व ठिकाणी आहे, मग नऊशे पाच ही उतरत्या क्रमाने असणार आहे. त्यानंतरचा दोन नंबरला कोणती संख्या येणार आहे? पंचवीस हजार आठशे दोन नाही सॉरी पंचवीस हजार आठशे सत्तावीस असणार आहे. त्यानंतर येणार आहे पंचवीस हजार सातशे सॉरी पंचवीस हजार आठशे दोन. त्यानंतर येणार आहे पंचवीस हजार सातशे ब्याऐंशी. ह्या संख्या आपण काय केल्या? उतरत्या क्रमाने मांडल्या. चौथ्या क्रमांकावर कोणती संख्या येईल? पंचवीस हजार सातशे ब्याऐंशी. आता पंचवीस हजार सातशे ब्याऐंशी पर्यायामध्ये आहे, म्हणजे आपण उत्तर काढलेलं बरोबर असणार आहे. दोन नंबरचा पर्याय आपला काय असणार आहे? बरोबर असणार आहे. त्यानंतरचा बघा सहा नंबरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत? आता खालीलपैकी कोणत्या पर्यायातील संख्या चढत्या क्रमाने लिहिलेल्या आहेत जर आपल्याला शोधायचं आहे. आता चढता क्रम म्हणलं तर आपल्याला खालून वर जायचं आहे. बघा आता नऊ हजार पाचशे बत बासष्ट इथे आहे, नऊ हजार सहाशे बावन्न इथे आहे, नऊ हजार दोनशे. आता हा पर्याय आपला चुकीचा असणार आहे, कारण की बघा नऊ हजार पाचशेपेक्षा नऊ हजार दोनशे पासष्ट हे लहान आहे, त्यामुळे ही आपला पर्याय येणार नाही. त्यानंतर बघा दोन नंबरचा पर्याय आठ हजार सातशे छप्पन्न, आठ हजार सातशे पासष्ट, आठ हजार नऊशे एक आणि आठ हजार नऊशे दहा हा पर्याय आपला बरोबर आहे, कारण की या संख्येपेक्षा ही संख्या मोठी आहे, या संख्येपेक्षा सुद्धा ती संख्या मोठी आहे पुढची, आणि त्यानंतर सुद्धा पुढची संख्या सुद्धा मोठी आहे, म्हणजे हा पर्याय आपला दोन नंबरचा बरोबर आहे. तरीसुद्धा आपण तीन नंबर आणि चार नंबरचा पर्याय बघून घेऊया. चार हजार सातशे पासष्ट, चार हजार पाचशे शहात्तर. आता सातशे पासष्टपेक्षा चार हजार पाचशे शहात्तर हे लहान आहे, म्हणून हा पर्यायसुद्धा येणार नाही. त्यानंतर बघा तीन हजार चारशे त्रेपन्न आणि तीन हजार पाचशे त्रेचाळीस, तीन हजार चारशे पस्तीस. आता तीन हजार पाचशे त्रेचाळीसपेक्षा तीन हजार चारशे पस्तीस हे लहान आहे, त्यामुळे हा सुद्धा पर्याय येणार नाही. उत्तर क्रमांक आपलं दोन बरोबर असणार आहे. आठ हजार सातशे छप्पन्न, आठ हजार सातशे पासष्ट, आठ हजार नऊशे एक आणि आठ हजार नऊशे दहा हा पर्याय क्रमांक आपला दोन नंबरचा बरोबर असणार आहे. त्यानंतरचा याच्या व्यवसायामधील शेवटचा प्रश्न घेणार आहोत. प्रकरणातील सात हजार पाचशे अठ्ठावीस, आठ हजार पाचशे तेवीस, सात हजार चारशे त्रेचाळीस आणि नऊ हजार पाच व आठ हजार चारशे दहा या संख्या चढत्या व उतरत्या क्रमाने लिहिल्यास दोन्ही प्रकारातील दुसऱ्या येणाऱ्या संख्येची बेरीज किती? आता बघा काय सांगितले, या संख्या चढत्या व उतरत्या क्रमाने लिहिल्यास दोन्ही प्रकारातील दुसऱ्या संख्येची बेरीज, म्हणजे आपल्याला या संख्येचा चढताही क्रम लिहायचा आहे आणि उतरता क्रमही लिहायचा आहे आणि दोन्ही प्रकारातील दुसऱ्या आणि दुसऱ्या येणाऱ्या संख्येची बेरीज करायची. आता आपण बघूया, लिहून घेऊया संख्या अगोदर आपण प्रथम सात हजार पाचशे अठ्ठावीस, त्यानंतर आहे आठ हजार पाचशे तेवीस, त्यानंतर आहे सात हजार चारशे त्रेचाळीस, त्यानंतर आहे नऊ हजार पाच, त्यान त्यानंतर आहे आठ हजार चारशे दहा, आठ हजार चारशे दहा. आता बघा या संख्या आपल्याला चढता आणि उतरता क्रम या दोन्ही लिहायच्यात. अगोदर आपण चढता उतरता क्रम लिहूया. नऊ हजार पाच, नऊपेक्षा परत लहान आहे आठ, आठ हजार पाचशे तेवीस, सॉरी आठ हजार चारशे दहा, सॉरी सॉरी बघा नऊ हजार पाच, त्यानंतर आठ हजार पाचशे तेवीस, आठ हजार पाचशे तेवीस, त्यानंतर येते आठ हजार चारशे दहा, त्यानंतर येत आहे सात हजार पाचशे अठ्ठावीस आणि त्यानंतर येत आहे सात हजार चारशे त्रेचाळीस. आता ह्या झाल्या आपला चढता क्रम. आता उतरता क्रम जर केला तर खालून वर जाऊया. सात हजार चारशे त्रेचाळीस, त्यानंतर आहे सात हजार पाचशे अठ्ठावीस, त्यानंतर आहे आठ हजार चारशे दहा, त्यानंतर आहे आठ हजार पाचशे तेवीस आणि त्यानंतर आहे नऊ हजार पाच. आता या दोन्ही संख्या झाल्या. आपल्याला काय सांगितलं आहे, दोन्ही संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्यास दोन्ही प्रकारातील दुसऱ्या येणाऱ्या संख्येची बेरीज किती. आता दुसरी कोणती येते, आठ हजार पाचशे तेवीस आणि सात हजार पाचशे अठ्ठावीस या दोन संख्या येतात. मग यांची बेरीज करूया आपण. आठ हजार पाचशे तेवीस अधिक सात हजार पाचशे अठ्ठावीस. आता आठ आणि तीन किती झाले, अकरा, हातचे एक, दोन आणि दोन चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा आणि एक आठ आणि आठ सोळा. आता किती आला, सोळा हजार एकावन्न हे उत्तर आलेलं आहे आपलं. पर्यायामध्ये हे उत्तर आहे का आपण बघायचं आहे. बघा आता सोळा हजार एकावन्न या पर्यायामध्ये दोन नंबरच्या पर्यायामध्ये हे उत्तर आहे, म्हणजे आपण काढलेलं उत्तरसुद्धा बरोबर आहे. तर मित्रांनो आपण आज संख्यांचा लहान मोठेपणा आणि चढता आणि उतरता क्रम पाहिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला काही, अ, काही अडचण असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे तुम्ही नवीन नवीन, अ, उदाहरणं सोडवत जावा, त्यामुळे तुमचा जास्तीत जास्त सराव होईल. आपला पोर्शन पूर्ण झाल्यानंतर आपण सरावसुद्धा घेणार आहोत आणि सराव पूर्ण झाल्यानंतर आपण प्रश्नपत्रिकासुद्धा घेणार आहोत, विश्लेषण करणार आहोत, वाचन करणार आहोत. या सर्व घटकांचा आपण या यूट्यूब चॅनलवरती अभ्यास करणार आहोत. तसेच पाचवी नवोदय आणि स्कॉलरशिपचे सुद्धा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकण्यात आलेले आहेत, ते तुम्ही जाऊन नक्की पहा. व्हिडिओला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक व्हिडिओला लाईक करा आणि जे जर तुम्ही कोणत्याही प्रकारचे क्लास वगैरे लावले नसतील तर आपल्या यूट्यूब चॅनलला फॉलो करा आणि फॉलो केल्यानंतर तुमच्या काही अडचणी असतील त्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या गणितांचा, इंग्रजी व्याकरण, मराठी व्याकरण तसेच बुद्धिमत्तेचा सुद्धा भरपूर प्रमाणात सराव घेतला जाणार आहे आणि लवकरात लवकर आपण पोर्शन पूर्ण करून सरावाकडे वळणार आहोत. तर तुम्ही तुमच्या मित्रांपर्यंत, गरजू मित्रांपर्यंत हे व्हिडिओची व्हिडिओची लिंक शेअर करत जावा आणि यानंतर आपण काय करणार आहोत, आतापर्यंत फक्त आपण संख्याज्ञानावरती प्रश्न पाहिलेले आहेत, तसेच आपण एक ते शंभर संख्याज्ञानावरती प्रश्न पाहणार आहोत. म्हणजेच एक ते शंभरपर्यंतले जे पर्यंत जे अंक आहेत ते आपल्या किती वेळा येतात, म्हणजे एक ते शंभर अंक किती वेळा येतात हे आपण सुद्धा पाहणार आहोत. समसंख्येची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, काळ, काम, वेग, नफा, तोटा, सूत्रे म्हणजे आयताची सूत्र, परिमिती, त्रिकोण या सर्व घटकांचा आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्यवस्थितरित्या अभ्यास घेतला जाणार आहे. आणि जर तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये सुद्धा सांगायला विसरू नका, कारण जर तुम्ही कमेंट केल्या तर तुमचा तुमच्या अडचणी माझ्यापर्यंत पोहोचणार आहेत आणि तुम्ही तुमच्या अडचणीवरती मी उपाय काढून घेणार आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर मार्गदर्शन करण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर व्हिडिओला लाईक करा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. धन्यवाद.